फेकून येतं आहे. बघा, आम्ही आलो बघा आता मा मॅप्रो घर माप्रो म्हणून मॅप्रो गार्डनमध्ये आणलंय फिरायला. येता येता दिसलं वर रस्त्याने. हो का, किती भारी आहे बघा. लय ऐकून नाव होतं ह्यांनी म्हणून.
लय काय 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 केलं.
लय आतमध्ये लय काय काय बघल तेवढं कमी आहे, फक्त बघायला पाहिजे. चला आता इथं फोटो काढायचा. ही बघा, ही ही जी दिसतंय का ते आपण अं, नकली आणताव घरी लोंबकळायला. इथं बघा असले आहे सगळं आहे का. मागं गणपतीच्या मागं कोणी कोणी डेकोरेशनला लावलंच असणार आहे. अं, गणपतीच्या म्हणा, लक्ष्मीच्या म्हणा, मागं डेकोरेशनसाठी लावलंच असणार आहे. तीच आहे बघा. ही इथं प्रत्यक्षात बघायला भेटलं. इथं वेगवेगळी बघा झाडं पण आहे ते. इथं फुलांची झाडं, लय काय काय बघण्यासारखं आहे. बघायला फक्त टाइम पाहिजे. आणि खटाखटमध्ये ब ओ, धबधबा, वाव. हो. बनवलेला धबधबा आहे ती. ए, जवळ जाऊ नका. ओक मासं पण आहे ते. तर इकडं बघा आलतो आम्ही. तर हे किती भारी आहे बघा. इथं कमान केले फोटो काढण्यासाठी. हे पण एक फोटो काढण्यासाठीच आहे. हे पण कमानच तयार झाले इथं फोटो काढण्यासाठी. आम्ही इथं पण काढले ते, ह्या कमानापाशी पण काढले ते. तर तुम्ही बघा, हे आपल्या घरापाशी पण फुल आहे. आम्ही घेतलं होतं, आपण घेतलं होतं हे. आम्ही म्हणलं इकडं सगळी माणसं यायला लागले ते इथनं जाऊन यावं. तर इथं काय आहे? तर इथं बघा लेडीज जेंट्स बाथरूम आहे. त्यामुळं लोक इकडंच पळत होते. कोणाला कशाचं तर कोणाला कशाचं. बघा हे का झाड.
कसलं फुल आहे ह्याला तसलं या.
कसं छान छान फुलाची बघा ही. एक नंबर वर पडले फुलांवर.
मला ही आवडलं. ऍक्टिव्हिटी चालू आहे बघा. मी मोबाईलमध्ये बघितली होती हे. आता हे चॉकलेट गोळा करायचा. हं. चला रे, आता आणलंय पाचगणीला फिरायला. तर इथं आम्ही घेतलंय गाईड. ए शिग.
अगं जिपरे.
तर तर इथं पाच पठार आहे ती म्हणा, वेगवेगळी पाच पठार आहे ती एकत्र एका ठिकाणी, त्यामुळे ह्याला पाचगणी म्हणते ती. आणि इथं भरपूर सारे असं पिक्चरचं शूटिंग पण झालंय. तिथं दोघं ते वाकलेलं झाड आहे का, कुठे गेले रे?
ते मामा आले ताडो बघा तिथं त्या गोल पटाराच्या तिथं वाकलेलं झाड आले बघा. ती वाकलेलं झाड आहे का? हं, गोलमाल पिक्चर मध्ये त्या मुकेशच्या पॅन्टेत शिरतं खेकडा, तवाचा सीन त्या झाडापाशी घेतलेला आहे तिथंच.
या ससून आणि पाऊस.
आता बघा इथं लागला पाऊसच यायला. आता कसं फिरायचं पावसात? तसंच फिरायचं, कारण पावसाची पण मजा कधी भेटायची आपल्याला. आपल्या तिकडं ऊन पडतंय, मग इथं कशासाठी आलो आपण? पावसाचा धुक्याचा आनंद लुटण्यासाठी.
मोठे मोठे माकड आहे ती.
तर चला इथं बघा घोडा आले ती.
घेऊन आलेली घोडं.
हम्म, आपल्याला पण घ्या म्हणत होते की. आता इथं बघा गुफेत आणले. आता ह्या गुफेत ना हिकडच्या गुफेत जायचंय. इथं भेटलं डेंजर मध्ये. चला
बाहेर घेऊन चल.
इथं एंट्री फी पण आहे. आता
माकलं आहेत की?
फेस पडला फेस. आठवण आली माळशेज घाटची. माळशेज घाटला पण असंच दुडू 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 चालत पळत उठत रेटत खेटत तिकडं
माकला दाखवा की.
चाललं माथेरानला म्हण.
माकला दाखव.
माथेरानला का?
माथेरानला मग आपण माळशेज घाटकडेच गेलता की
अ माकला दाखवा की.
माथेरानला चाललेला तिकडं. अरे लय चालायचं
माकलं आई माकलं बघ गेलं. कुठं बसलंय?
चालायचंच आहे निक. गेल्या बारीच्या नलता बरं का आम्ही तिथनंच असल्या पट्टीत आलो आणि म्हणलो हां झालं हे टेबल पॉईंट आहे झाला आणि गेलो. पण बघण्यासारखं आतमध्ये खाली उतरून होतं. तर असं चला आता फिरून अजून कुठं न्यायला लागले ते आमचं
पता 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 पता.
गार्ड गार्ड घेतलाय संग. कसं आहे वातावरण? झालं ढगाळ ढगाळ झालं सगळं, धुकं धुकं आणि पाऊस पण यायला लागला सगळं एकदम. आता इथं पाच पांडवाचं पावलाची ठशी होती ती बघून आला आणि आता निघाला. झालं सगळं इथलं पॉईंट दाखवून.
आता दुसरं पॉइंट बघ.
तर धुकं काय गं, कोण कुठं दिसेना. मगापासून सगळं जमीन जमीन तर दिसत होती, आता कोण दिसेना आहे का?
आई एक बिस्किट एक
तर झालं बघा आमचं पाचगणी फिरून मस्तपैकी ओके मध्ये काय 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 कुठलं कुठलं दाखवलं बाई. कुठं कुठं फिरवलं, पाय दुखूस तर फिरवलं. निक्की त्या ह्याची आठवण करून दिली, कशाची?
धोक्यात धोक्यात माथेरानचे.
माथेरानची. तर असो आमचा ब्लॉग कसं वाटतंय सांगत राहा तुम्ही होय, कारण सगळं तुमच्यावर डिपेंड आहे. तुम्ही किती बघता, तुम्ही कसं बघता.
सासूला विचार चालून कसं वाटलं आधी.
हा सासूबाई ग भेंडाळ्या.
डोंगरावर खाली त्या बहिरामध्ये गेल्यावर लय भारी वाटत.
याला.
मुलगा
आणि अं, परत धुकं पण आल्यावर छान वाटत होतं. आधी धुकं नव्हतं, ऊनच पडत होतं, त्यामुळं नर्वस नर्वस झालतं.
मग काय
परत आलं धुकं आणि खुशी नौका तिथली फुलं गोळा करून आणली होती तिनं. तिथं फुलं नव्हती तरी एव- लय फुलं नव्हती तरी एवढी गोळा करून आणली होती.
माणसं खवळते तिथे तुला आता.
आणि आता कास पठारावर तर क- कशी करेल?
माणसं खवळते तिला.
तर काय नाही तर.
तिथं तर सारखं घे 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 कर.
माणसं खवळते तिला आता. फुलं नेली तोडणी ना.
खवळते ते, कोण खवळत नाही ग खुशा. किती भारी आहे बघ, एखादं पुष्पगुच्छ तयार केलं तर किती छान दिसेल.
अजून आहे ती फुलं कशी, अजून फुलं आहे ते.
मी कास पठारावर पुष्पगुच्छ तयार करणार आणि ह्यांना देणार.
तिथं फुलं तोडत नाही.
हा, करणार मी. का हात लावू देत नाही ते?
हे बघा.
अनिवार्य नाही.
अरे देवा, मग इथंच करायला पाहिजे होतं खुशीसारखं. तर चला, आमचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आजचा पाचगणीचा ब्लॉग इथंच कन्फर्म.
पंढरपूर आलो.
तिथं विठ्ठलाची मूर्ती दिसते म्हणून म्हणते ते.
तो पंढरपूर नाही बोर्ड होता दिसतंय.
होय, मग इथलं पंढरपूर असेल <laughs> असं आपल्या तिकडं आहे पंढरपूर.
मग.
तर चला, बाय बाय.